नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे खंबाळच्या टेकडीकडे चाललेलो आहे. लहानुबाई वाळोदाते आमच्या मातोश्री तळेगावहून आहे आणि सावित्रीबाई धोंगडे या खंबाळ्याहून आहे आमच्या मातोश्री. तर ह्या 9 ते 10 वर्षापासून सातत्याने ह्या आपल्या वाडोली आणि खंबाळ्या रस्त्यावरती कंटिन्यू फिरत राहत आहे, त्या व्यायाम करताय रोज. तर आज त्यांचे वयाचे 60-60 वर्ष ओलांडून झाले, पूर्ण 60 वर्ष पूर्ण झालेले, तरी त्या कंटिन्यू व्यायाम करताय. पाऊस असू द्या, वारा असू द्या किंवा ऊन असू द्या, तिन्ही ऋतूमध्ये कंटिन्यू सातत्याने व्यायाम करताय. तर तरुण मुलांना आणि तरुण मुलींना यांचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि यांचा आदर्श घेऊन रोज व्यायाम केला पाहिजे. हे दोन्ही आमच्या मातोश्री आहे, सातत्याने आमच्या खांद्याला खांदा देऊन रोज व्यायाम करताय. ते ऊन पाहत नाही, वारा पाहत नाही, पाऊस पाहत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कृपया करून मी विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही, जे एकदम कमकुवत झालेले आहे शरीराने त्यांनी रोज व्यायाम केला पाहिजे आणि रोज सकस संतुलित आहार घेतला पाहिजे. जय हिंद, जय भारत.